नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये 7 टप्प्यामध्ये जे आहे मतदान होणार होतं, त्यातलं पहिल्या टप्प्यातील मतदान हे झालेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे मतदान झालेलं आहे. आता हे ते किती टक्के मतदान झालेलं आहे आणि कुठल्या लोकसभा मतदारसंघात किती झालेले आहेत या सर्व प्रकारच्या गोष्टी आपण आता जे आहे पूर्वी कसं यायचं की नंतर लक्षात यायचं किंवा नंतर आपल्याला त्याचे रिपोर्ट येत होते. आता मात्र जे आहे आपल्या इलेक्शन कमिशनचं जे आहे ऑफिशियल एक ॲपच आहे, त्या ॲपद्वारे कुठल्या ठिकाणी किती टक्के मतदान झालेलं आहे सर्व प्रकारच्या गोष्टी बघू शकतात. फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये किती टक्के आणि प्रत्येक मतदारसंघात किती टक्के मतदान झालेलं आहे सर्व प्रकारच्या गोष्टी याच्यामध्ये लक्षात येतात. हे तुम्हाला पाहायचं असेल तर कसं पाहायचं मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला आणि प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला वोटर टर्नआउट असं एक ॲप्लिकेशन आहे, ते तुम्हाला जे आहे डाउनलोड करावं लागणार आहे. मी इथं स्क्रीनवरती देतो, अदरवाईज तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी डायरेक्ट लिंक देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस येईल, तुम्ही बघू शकता. मी सुरुवातीपासून चालू करतो. हे असं ॲप्लिकेशन ओपन होणार आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं पार्लिमेंटली जे पहिल्या नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक केल्यानंतर इथं जे आहे मित्रांनो स्टेट म्हणजे पहिल्या टप्प्यात ज्या ज्या स्टेट म्हणजे ज्या ज्या राज्यामध्ये मतदान झालेलं आहे ते इथं जे आहे मित्रांनो आलेलं. आता आपल्याला फक्त महाराष्ट्राचं बघायचं आहे, तुम्ही कुठलंही बघू शकता, लक्षद्वीप बघू शकता, मध्य प्रदेश बघू शकता, महाराष्ट्र बघू शकता. तर आता महाराष्ट्रामध्ये 63.25% आतापर्यंत जे आहे मतदान झालेलं आहे पहिल्या टप्प्यात. आणि ह्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि रामटेक ह्या 5 ठिकाणी जे आहे मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये भंडारा गोंदियामध्ये 64% मतदान झालेलं आहे, चंद्रपूरमध्ये 67% मतदान झालेलं आहे, गडचिरोलीमध्ये 71% मतदान झालेलं आहे, नागपूरमध्ये 54.49% मतदान झालेलं आहे आणि रामटेकमध्ये जे आहे 61% मतदान झालेलं आहे. तर अशा प्रकारच्या माहिती बघू शकता. एवढंच नाही तर इथं पुढं तालुका वाईज किती मतदान झालेलं आहे त्यासुद्धा गोष्टी इथं जे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता. इथं जसं बघू शकता की अरणी आहे, बल्लारपूर आहे, भंडारा आहे, बर्मापूर आहे, चंद्रपूर आहे, चिमूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोला आहे, काटोल आहे, नागपूर सेंट्रल, नागपूर ईस्ट, म्हणजे तालुका वाईज जे काही मतदारसंघ आहेत, सकोली असेल, त्याच्यानंतर वाणी असेल, तिथंसुद्धा किती टक्के मतदान झालेले आहेत याची सर्व प्रकारची माहिती तुम्हाला ह्या ॲपद्वारे बघू शकतात. फक्त महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण आपल्या भारतामध्ये, म्हणजे आता धरून चला की आपल्याला उत्तर प्रदेशमधलं बघायचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये या या ठिकाणी जे आहे पहिल्या टप्प्यातील मतदान झालेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला कुठल्यातलं बघायचं आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही पूर्ण प्रकारची माहिती बघू शकता. त्या त्या मतदारसंघाचे नाव आणि किती टक्के मतदान झालेलं आहे या सर्व प्रकारच्या गोष्टी या ॲपद्वारे तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. येणाऱ्या टप्प्यातील सुद्धा मतदान तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. एवढंच नाही तर निकाल सुद्धा तुम्हाला ह्या ॲपद्वारे मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.